शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रातील एक महत्वाचं कडधान्य पीक म्हणून हरभऱ्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. प्रामुख्यानं कोरडवाहू भागांमध्ये हे हरभऱ्याचं पीक घेतलं जातं. राज्यातील हरभऱ्याची लागवड रब्बी हंगामात केली जात असते, कारण या हंगामातील हवामान पिकासाठी योग्य ठरत असतं. मात्र बदलत्या हवामुळे हवामानामुळे याच हरभरा पिकावर विविध कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते आणि यामुळे आपल्या उत्पन्नात घट येऊन आपल्याला आर्थिक फटका सहन करावा लागतो. शेतकऱ्याचे हे नुकसान होऊ नये या विषय या हेतून आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे हरभरा या पिकावरील कीड व्यवस्थापन आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर प्रदीप सांगळे सर, जे विषय विषय तज्ञ कीट म्हणून कार्यरत आहेत कृषी कीटकशास्त्र विभाग येथे. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंनो, आता सरांकडनं आपण मार्गदर्शन तर ऐकून घेऊयाच. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्यासोबत संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी सन्माननीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्वप्रथम नमस्कार सर्व कृषी विभागातील अधिकारी, हे वेबिनार मालिका जे कोणी बघत आहे सर्व शेतकरी बंधू भगिनी, आता नुकताच आपल्याला अल्पसा परिचय मॅडमने आपल्याला करून दिलेला आहे आणि वेळ न जाऊ देता आपण सुरुवात करूया. आपलं जे आजचं महत्त्वाचं पीक आहे चर्चासत्रातलं हरभरा कीड व्यवस्थापन या विषयावर. शेतकरी बंधूंनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की हरभरा रबी हंगामासाठी आपल्या महाराष्ट्रामधलं एक प्रमुख पीक आहे आणि या पिकी या पिकाचं जर का उत्पादन वाढवायचं असेल तर आपण आपण लक्षात घेतलं पाहिजे की जगामध्ये जर का सध्या पर सध्याच्या परिस्थितीला जर का जगाचं अवलोकन आपण केलं तर आपल्या लक्षात येईल जवळपास चौदा पॉईंट नऊ अब्जापर्यंत, आणि हा जो इथं जे छायाचित्र इथं दर्शवलेलं आहे आपण ज्यात बघू शकता, इथून पुढचा दोन हजार तेवीस पासून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जे अनुमानित गणित जे आहे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं की हरभरा हे एक प्रमुख पीक आहे आणि या पिकाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून, उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून सर्व जगामध्ये प्रयत्न सुरू आहेत, उत्पादन वाढत आहे. याचे काय महत्व आहे की हरभरा हे पीक आपल्या भारतासाठी नव्हे तर जगासाठी एक महत्त्वाचं पीक असल्यामुळे असल्या कारणानं यामध्ये याचं उत्पादन वाढी दृष्टिकोनातून संशोधन आणि विस्तार मोठ्या प्रमाणावर होत आहे. मागच्या वर्षीच्या दोन एक दोन वर्षाचा जर का आपण उत्पादनाचा आढावा घेतला तर क्षेत्र जवळपास दहा पॉईंट एक्क्याण्णव दशलक्ष हेक्टर क्षेत्रामध्ये हरभरा पिकाची लागवड आपल्या भारतामध्ये झालेली. आपलं जे उत्पादन आहे तेरा पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष टन एवढं उत्पादन भारतामध्ये आहे. आणि एक सरासरी उत्पादकता जर का आपण विचार केला तर ती बारा पॉईंट सहा क्विंटल प्रति हेक्टर आहे. वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळे उत्पादन आपल्याला बघायला मिळतात. काही ठिकाणी ही जी सरासरी आहे ती कमी आहे, काही ठिकाणी ती जास्त आहे. तर एक जे ॲव्हरेज जे असतं ते आपण इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रातील काही जर का भाग आपण बघितला किंवा भारताचा ज्यावेळेस आपण अवलोकन करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की हे जे हरभरा पिकाचं जे उत्पादन आहे याच्यामधला जो वाटा आहे ते प्रमुख काही राज्य आहे ज्यांनी उचललेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात आहे, उत्तर प्रदेश आहे आणि हे वेगवेगळे जे राज्य आहे त्यांच्या उत्पादनातून भारताचं उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचल उचलत आहोत. या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचे ज्या काही गोष्टी आपल्याला बघायच्या आहे, आपल्याला माहित आहे की हे कडधान्य पीक महत्वाचं आहे. आपल्याला मानवी आहारात सुद्धा याचं अन्नसाधारण महत्व आहे. याचे या दृष्टिकोनातून अनेक गोष्टीचे अवलंबन आपल्याला करणं गरजेचं आहे याचे उत्पादन वाढी वाढीच्या दृष्टिकोनातून. यामध्ये जमिनीची निवड असेल, पूर्व मशागत असेल, पेरणीची वेळ असेल, पेरणीचं अंतर असेल, वाण जे आपण निवडतो ते एक महत्वाचं आहे, बीज प्रक्रिया असेल, वेगवेगळ्या बुरशीनाशकांची आपण बीज प्रक्रिया करतो, कीटकनाशकांची बीज प्रक्रिया करतो, जैविक बीज प्रक्रिया जी आहे याचा आपण अवलंब करतो. खूप मोठ्या प्रमाणावर याचा आपण प्रसार आपण करत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल, वेगवेगळ्या माध्यमातून याचा नेहमी प्रसार केला जातो आणि शेतकरी जे जागरूक आहेत ते वापरही करतात. तण नियंत्रण हा विषय सुद्धा आपल्याला माहित आहे आणि पाण्याचं योग्य नियोजन असेल, रोगांपासूनचं संरक्षण असेल आणि आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे किडींपासूनचे संरक्षण. आता आपण किडीपासूनच्या संरक्षणावर आपण आपलं आजची जी चर्चा आहे यावर आपण आज प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. हरभरा हे प्रत्येक वर्षी जे आहे आपण याच्या मागील पाच वर्षापासूनच जर का आपण बघितलं तर हरभरा पिकामध्ये वेगवेगळ्या किडी जे आहे यांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो.
पण या सर्व किडींमध्ये सगळ्यात प्रमुख कीड, सगळ्यात महत्त्वाची कीड, सगळ्यात नुकसानकारक कीड आणि ज्या किडीच्या नियंत्रणाकडे दुर्लक्ष करता येणार नाही अशा किडीचं आपण सर्वप्रथम त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याची ओळख कशी करायची, त्याचा जीवनक्रम काय आहे, त्यांची नुकसान करणारी पातळी काय आहे, त्यांचं नुकसान करणारी अवस्था काय आहे आणि कुठल्या मार्गानं, कोणत्या उपाययोजनांनी आणि कोणकोणते गोष्टीनं, घटकांना त्यांचं नियंत्रण केलं जातं, या सविस्तर चर्चा आपण आता या पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, घाटी अळीची जर का ओळख आपण बघितली तर आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सगळ्या अळीवर्गीय जेवढे पण कीड आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे त्यांचा जो जीवनक्रम आहे तो चार टप्प्यांमध्ये, चार अवस्थेमध्ये, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इन्स्टार म्हणल्या जातं किंवा स्टेजेस म्हणल्या जातं, त्यामध्ये त्यांचा जीवनक्रम पूर्ण होत असतो. त्यामध्ये अंडी एक अवस्था आहे, दुसरी अळी एक अवस्था आहे, तिसरी कोश एक अवस्था आहे आणि चौथी प्रौढ ज्याला आपण पतंग म्हणतो, अशी चार अवस्था आहे. आता या चारही अवस्थाचं सगळ्यात महत्वाचं जे गोष्ट आहे ती म्हणजे अंडी अवस्था. मित्रांनो, आपल्याला माहित आहे ही जी घाटी अळी आहे, ही घाटी अळी जी आहे ही हरभऱ्या पिकाच्या पानावर एकदम छोटे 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 जे कवळे पानं असतात तिथं अंडे दिले जातात आणि हे अंडे दोन ते तीन दिवसामध्ये या अंड्यामधून अळी बाहेर पडल्या जाते. आपल्याला छायाचित्रामध्ये दिसत असत, हे मोठी इमेज केलेली म्हणून एवढं स्पष्ट दिसतं, पण ज्या टायमाला आपण शेतामध्ये जातो आपल्याला खसखशी दाण्यासारखे बारीक अंडे आपल्याला पानावर जे वरच्या बाजूला जे पानं असतात तिथं आपल्याला पाहायला मिळतात. अळी अवस्था जी आहे, आपण अळी अवस्थेची इथे छायाचित्र बघितलेले आहात. सुरुवातीच्या काळापासून पानापासून याचा प्रादुर्भाव सुरू होतो तर शेवटी ज्या टायमाला शेंगा भरल्या जातात त्या टायमापर्यंत याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो. वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या आपल्याला आळ्या जरी पाहायला मिळत असल्या इथे छायाचित्रामध्ये तरी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की घाटी अळी जी आहे ही बहुभक्षी कीड आहे आणि हिचे रंगामध्ये जरी बदल असला तरी हिच्या नुकसान करण्याच्या पद्धतीमध्ये जो आहे ते एक साम्य आपल्याला पाहायला दिसून येतं. तिसरी आणि जी अवस्था आहे ह्या यांच्या जीवनक्रममधली ती आहे म्हणजे कोश अवस्था. कुठलीही अळीवर्गीय कीड कोश अवस्थेत गेल्याशिवाय पतंगामध्ये रूपांतरित होत नाही. आणि ही जी कोश अवस्था असते ही सुप्त अवस्था आहे, यामध्ये या किडी आपल्या पिकावर नुकसान करू शकत नाही, करताही येत नाही. मग अशी जी कोश अवस्था जी असते ही कोश अवस्था जी आहे ती आपल्या झाडा म्हणजे काही हे असते तिथं असू शकते, जमिनीच्या आतमध्ये असू शकते. तर ही सुप्त अवस्था आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि चौथी आणि शेवटची जी अवस्था ज्याला आपण प्रौढ म्हणतो किंवा पतंग म्हणतो ते आपण बघितली पाहिजे. अशा जे पतंग आहेत हे आपल्याला साधारणतः ज्या टायमाला शेतामध्ये आपण जा जातो त्या टायमाला आपल्याला बघायला मिळत नाही, पण ज्या शेतामध्ये कामगंध सापळ्यांचा आपण वापर केलेला आहे त्यामध्ये ज्यावेळेस हे पकडल्या जातात, नर पतंग पकडल्या जातात, त्या टायमाला आपण जर का त्यांचं अवलोकन केलं, त्यांचं निरीक्षण केलं, तर आपल्याला निश्चितपणे अशा प्रकारचे जे प्रौढ किंवा पतंग आपल्याला बघायला मिळतील. मित्रांनो, हे जे जीवनक्रम आपण बघितला आहे, या जीवनक्रम बघितल्यानंतर आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे लक्षात आली असेल की ह्या चारही अवस्थामध्ये आपल्या पिकावर नुकसान करणारी जी अवस्था आहे ती फक्त आणि फक्त अळी अवस्था आहे. अंडी अवस्था नुकसान करत नाही, कोश अवस्था नुकसान करू शकत नाही. पतंग जे आहे, जे पतंग फक्त पाच ते सात दिवस त्यांचा जीवनक्रम असतो आणि तेही पिकावर नुकसान करत नाही. त्यामुळं फक्त अळी अवस्था जी आहे ती आपल्या पिकावर नुकसान करत आहे हे आपल्याला लक्षात आलं असेल. ह्या पिकीचं ह्या ही जी कीड आहे ही सगळ्यात महत्वाची किंवा सगळ्यात नुकसानकारक याच्यामुळे आहे की आपल्या भागामध्ये आपण जिथं असाल, महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये असाल, आपण शेतीशी निगडीत असाल तर आपण एक गोष्ट आपण अवलंबी असाल, बघितली असेल, ही जी गाठी अळी आहे ही ज्या टायमाला कापूस पिकामध्ये नुकसान करते तिला आपण अमेरिकन बोंड अळी म्हणून आपण ओळखतो. ज्या टायमाला मक्का पिकामध्ये नुकसान करते तो मक्यावरची जे कोंब खाणारी अळी जी आहे ती आपण म्हणतो. बाजरी पीक असेल, बाजरीवर आपण ज्यावेळेस बघतो ज्या भागामध्ये बाजरी आहे तिथं सुद्धा ही अळी नुकसान करताना आपल्याला बघितलेली. कुठलंही पीक असू द्या, ज्वारी असू द्या, मग तूर असू द्या, सूर्यफूल असू द्या, भेंडी असू द्या, भाजीपत्ता वर्गीय भेंडी असू द्या, टमाटर असू द्या, असे अन्न आपल्या भागात आपल्या महाराष्ट्रातील सर्व पिकांवर असं कुठलंही पीक सुटलेलं नसेल असं की ज्यावर ह्या किडीचा प्रादुर्भाव झालेला नाही. त्यामुळं ही कीड जी आहे ही वर्षभर आपल्या शेतामध्ये उपलब्ध असते किंवा प्रादुर्भाव करू शकते. त्यामुळं ज्या टायमाला शेतकरी कुठल्याही पिकाची पेरणी करत असतील तर ह्याहून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पीक निवड करता वेळेस किडींच्या ज्या यजमान पीक असतं किंवा पर्यायी पीक असतं असे पीक निवडता वेळेस फेरबदल करणं ही काळाची गरज आहे.
आपण घाटे अळी जी आहे यांचं आपण बघितलं की सर्व पिकांमध्ये नुकसान करणारी आहे. पूर्ण वर्षभर हिला खाद्य जे आहे ते आपल्याला मिळू शकतं. हिचे जे सुरुवातीच्या ज्या अवस्था असतात त्या जे कवळी पानं असतात, कळ्या असतात, फुलं असतात त्या कुरतडून खा खातात आणि ज्या टायमाला जसे जसे घाटे भरायला सुरुवात होती त्या टायमाला हे घाट्यांना सुद्धा छिद्र करून छिद्र करून त्याच्यावर खाना खायला सुरुवात करतात. दुसरी जी कीड काही भागामध्ये आपल्याला जे आपल्याला आढळून येत होती, बऱ्याच ठिकाणी ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतही नसत, पण पूर्वी ह्या किडीचा प्रादुर्भाव होता. तिला रोप कुरतडणारी अळी आपण जिला म्हणतो त्या किडीविषयी आपण एक थोडक्यात आपण जाणून घेऊया की ही कीड जी आहे हिला कटवम सुद्धा म्हणलं जातं आणि ह्या किडीचं जे छायाचित्र आपण इथे दाखवलेलं आहे, ही कीड निशाचर आहे, जमिनीमध्ये राहती, रात्री बाहेर येऊन जे रोपांना कुरतडण्याचं काम जे आहे ती ही कीड करत असते. आता आपण वळूया एकात्मिक कीड व्यवस्थापनाकडे. हे जे कीड आहे यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव मी मुद्दामच यामध्ये उल्लेख केलेला नाही. त्यांची संख्या जी आहे आपण हे जे एकात्मिक व्यवस्थापनाकडे जर का लक्ष दिलं तर निश्चितपणे त्या किडींचा सुद्धा आपल्याला व्यवस्थापन करण्यात येईल. तर आपण यांच्या एकात्मिक व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून पहिला जो पर्याय किंवा पहिला जे जे काही गोष्टी आपण करत आलेलो आहोत म्हणजे जमिनीची खोल नांगरट करावी. आता दोन पिकामध्ये अंतर असणं ही एक काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण खोल नांगरट करतो जे काही आपले अवशेष असते त्यावेळेस दोन गोष्टीचा आपण ही काळजी घेतली पाहिजे की नांगरट करत्या वेळेस ही बहुधा सकाळच्या वेळी केल्याचा आपल्याला निश्चितपणे फायदा दिसून आलेला आहे. सकाळी सकाळी जर का आपण नांगरट केली तर अनेक पक्षी जे आहेत ते नांगरट केल्यानंतर आपल्या ट्रॅक्टर मागं किंवा आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि ते जमिनीमध्ये ज्या काही सुप्त अवस्था असतात, किडींच्या अवस्था असतात, कोश अवस्था असतात, त्यांना नायनाट करताना खाताना आपल्याला बघण्यात आलेलं आहे. याची जी शिफारस केलेली जी वेळ आहे, कालावधी आहे पेरणीचा, ती आपल्याला गाठणं गरजेची आहे. अंतरही महत्वाचं आहे यामध्ये की योग्य किंवा शिफारशी अनुसार अंतर असणं गरजेचं आहे. यामध्ये आंतरपीक किंवा मिश्रपीक यांच्या ज्या ओळी आहे, मग जवस असन, कोथिंबीर असन, मोहरी असन, ज्यावर जे परभक्षी कीटकांचं जे संवर्धन होईल यांची गरज आहे, यामध्ये ते आपण लागवड करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं की हरभरा पेरताना आपण जे ज्वारीचे आपल्या पूर्वीपासून आपण ज्वारीचं बियाणं मिसळून आपण हरभऱ्याची पेरणी करतो, ही आपल्याला करणं गरजेची आहे. कारण ज्या वेळेला आपण ज्वारीचे बियाणं हरभऱ्यामध्ये पेरताना वापरतो त्यावेळेला ह्या जिथं जिथं ज्वारीचं बियाणं उगलेलं आहे तिथं तिथं पक्ष्यांना थांबण्याची जागा मिळते आणि पक्षी हे घाटे अळीला नियंत्रण करण्यामध्ये सगळ्यात प्रभावी, सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात उत्तम पर्याय आपण तिथं आपण देतो. झेंडू हे जे पीक आहे हे आपल्या लक्षात आहे की आपण कापसामध्ये असू द्या, हरभरा, हे जे घाटी अळी जिथं जिथं आहे तिथे तिथे झेंडू एक सापळा पिकाचं काम करण्याचं काम करतं. झेंडू हा जो पिवळा रंग आहे हा घाटे अळीला स्वतःकडे आकर्षित करत असतो. घाटे अळीचे सगळ्यात पहिलं जर का आवडीचं पीक म्हणलं तर झेंडू आहे. हा असं झेंडूचा जर का आपण वापर केला तर घाटे अळीचे जे काही अंडे आहे किंवा अंडी अवस्था, अळी अवस्था ही ती झेंडूच्या पिकावर जाते आणि आपलं जे मुख्य पीक आहे ते आपल्याला वाचवण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. पिकाची फेरपालट हा विषय मी अगोदरही सांगितला, ज्यामध्ये मग बाजरी, ज्वारी, मग भुईमूग यांचा वापर करणं गरजेचं आहे. शेत पहिला एक महिन्यापर्यंत कोळपणी करून किंवा निंदणी करून आपण तणविरहित ठेवणं गरजेचं आहे. आणि जे काही पर्यायी खाद्य तण असतील, मग कोळशी असन, रानभेंडी असन, पेटारी असन, इतर काही जे बांधावर आहेत, बांध स्वच्छ ठेवणं किंवा हे जे पर्यायी खाद्यपदार्थ आहेत त्यांना त्यांना नष्ट करणं हे गरजेचं आहे. दुसरं जो पर्याय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून आहे तो म्हणजे यांत्रिक पद्धत. यामध्ये जिथं शक्य आहे तिथं पिकावरील ज्या अळ्या आहेत त्या वेचून नष्ट कराव्या किंवा त्यांचा बंदोबस्त करावा. पण ही आपण जिथं क्षेत्र जास्त आहे तिथं हे आपण पर्याय करू शकत नाही किंवा संभव नाही. अशा ठिकाणी आपण सुरुवातीच्या अवस्थेला आपण जर का एक महिना झाल्यावर जर का आपण जे कामगंध सापळे जे आहेत यांचा जर का आपण वापर केला, पाच कामगंध सापळे आपण जर का लावले, जे पिकाची उंची त्याच्यापासून एक फूट उंचीवर, तर आपल्या निश्चितपणे आपल्या लक्षात येईल की हे जे नर पतंग आहेत ते त्याच्यामध्ये येऊन पडतात किंवा पकडल्या जातात. आणि नर पतंगाला आपण जर का नष्ट केलं तर नर आणि मादीचं मिलन न झाल्यामुळे मादी अंडे घालू शकणार नाही आणि आपल्या ज्या पिकावरची जे प्रादुर्भाव होण्याचे जे आहे ते कमी राखण्यामध्ये आपल्याला यश येईल. अशा प्रकारे किंवा दुसरा एक कामगंध सापळ्याचा जो फायदा जो आहे तो की जर का आपल्या कामगंध सापळ्यामध्ये सतत दोन ते तीन दिवस जर का आठ ते दहा पतंग पडल्याचे किंवा अडकल्याचे आपल्याला जर का दिसले, त्याहून आपल्याला हे लक्षात येईल की किडींची संख्या जी आहे ती आर्थिक नुकसान पातळीच्या वर गेलेली आहे आणि असे आढळून आल्यास आपल्याला त्याचे जे रासायनिक औषधांचे कीटकनाशकांची फवारणी करणं गरजेचे आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, कामगंध सापळ्यांचा वापर तुम्ही करावा हे मी आवर्जून इथं उल्लेख करू इच्छितो.
तिसरं आणि महत्त्वाचं अस्त्र म्हणजे जैविक पद्धती. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की रसायनांचा शोध जो आहे ते मागील शंभर दीडशे वर्षाच्या आतील शोध आहे. पण शेती हा जो उद्योग आहे, हा जो व्यवसाय आहे, हा हजारो लाखो करोडो वर्षापासूनचा आपण शेतीशी निगडीत आहोत. आणि तेव्हापासून निंबोळी अर्क किंवा आपण ज्याला म्हणतो निंबोळीचा वापर, जैविक घटकांचा वापर, मग त्यामध्ये दशपर्णी अर्क आपल्याला माहित आहे, अग्निअस्त्र माहिती आहे, निंबोळी अर्क आपल्याला माहिती आहे, असे अनेक पर्याय आपण जर का वापरले तर निश्चितपणे ह्या किडींचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी राखण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतो. एच एन पी व्ही जिथं उपलब्ध आहे, ज्या जे शेतकरी कृषी विद्यापीठाच्या कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात आहेत किंवा जवळ असतील त्यांनी एच एन पी व्हीचा वापर उपलब्ध असेल तर त्यांनी ते करून बघावा. हा विषाणूजन्य आहे आणि खूप प्रभावी आहे, खूप चांगला आहे. यासोबतच ट्रायको कार्ड जिथं उपलब्ध असतील तुम्ही ट्रायको कार्डचाही वापर आपण करू शकतो. ट्रायको कार्ड म्हणजे ट्रायकोग्रामा ही कीड घाटे अळीच्या अंडे अवस्थेला नष्ट करण्याचं काम करत असते. आणि शेवटचं आणि महत्वाचं जे घटक आहे तो म्हणजे रासायनिक पद्धत आहे. मित्रांनो, रासायनिकचा वापर सगळ्यात शेवटी करणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हा जो रासायनिकचा वापर आहे तो खर्चिक आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. आपल्या पिकाची संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण दुसरी बाजू जी आहे की खर्चाचा दृष्टिकोन जो आहे हा सुद्धा आपण बघितला पाहिजे. त्यामुळं जे औषधी ज्या स्वस्त आहे आणि प्रभावी आहे यांचा वापर आणि शिफारस केलेली आहे, शिफारसीच्या ज्या मात्रा आहे ते आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फुलोरा अवस्था येण्याच्या अगोदर आपण जर का आपल्याला घाट्याळीचं नुकसान पातळी जर का ओलांडलेली दिसत असेल तर आपण कीटकनाशक जे आहे मग क्विनाल्फॉस असेल, इमामेक्टिन असेल यांचा आपण वापर करणं गरजेचं आहे. घाट ज्या टायमाला घाटे भरण्याची अवस्था असते, फुलोरा अवस्था हे झालेली आहे, तिथं त्यावेळेला आपण क्लोरॅन्ट्रानिलिपोल सारखं औषध जे आहे याची शिफारस आहे किंवा लॅम्बडासायलोथ्रिन ही सुद्धा शिफारस आहे, यांचं प्रमाण घेऊन आपण जर का फवारणी केली तर निश्चितपणे आपल्याला तिथं यांचा प्रादुर्भाव व्यवस्थापनामध्ये आपल्याला मदत होईल. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, ही होती हरभरा पिकासंदर्भात जर कीड आलं असेल तर त्याच्या नेमक्या काय उपाययोजना आपण करायला हव्यात या संदर्भातची माहिती सरांनी अगदी सूक्ष्म पद्धतीने नियोजनही आपल्याला करून दिले. अगदी त्या त्या अळींच्या जीवनक्रमापासून त्याचे एकात्मिक व्यवस्थापनानंतर आणि शेवटचा पर्याय असतो तो म्हणजे रासायनिक नियंत्रण, या संदर्भात देखील सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलंय. एक प्रश्न आपल्यासाठी आलाय, सुरेश कुलदीपके विचारतात, पोस्ट एमर्जन्स हॅब्रिसाइड्स कोणते यूज करायचे? मी परत एकदा विनंती करते शेतकरी बांधवांना की जेव्हा आपण आपला प्रश्न विचाराल तेव्हा थोडीशी सविस्तर माहिती त्यामध्ये यायला हवी, जसं आपण कुठल्या भागामध्ये आहात, पीक किती दिवसाचं झालंय, जेणेकरून तुम्हाला योग्य तो सल्ला मार्गदर्शकांकडून मिळू शकेल. तुर्तास मी सन्माननीय सरांना हा प्रश्न विचारतीये जो आपल्याला आलाय, पोस्ट एमर्जन्स हॅब्रिसाइड्स कोणते यूज करावे?
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या टायमाला त्यांची लागवड कधीची आहे ते महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता जे आपण ते कुठलंही पोस्ट इमर्जन्स जे औषध आहे, आता पीक आपलं फुलोरा अवस्थेपर्यंत आलेलं आहे, त्यामुळे कुठलंही शिफारस केलेलं औषध आता तुम्ही वापरू शकत नाही, त्यामुळं ते वापरूही नका, हे मी त्यांना सांगेल.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हा होता आजचा वेबिनार आणि यामध्ये आपण माहिती बघितली ती हरभरा पिकावरील एकात्मिक कीड व्यवस्थापनाची. आपले इतरही शेतकरी बांधव असतील ज्यांनी ज्यांच्या शेतामध्ये हरभरा पिकाची लागवड केली असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. धन्यवाद सर.